SomnathSuryawanshi मृत्यू प्रकरणामध्ये एक मोठी अपडेट समोर आली आहे. खरं तर आज सर्वोच्च न्यायालयाने राज्य सरकारवर ताशेरे ओढलेले आहेत. खरं तर आपण पाहतोय राज्य सरकारला हायकोर्टाने या संपूर्ण प्रकरणामध्ये गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिले होते, मात्र तो आदेश न मानता राज्य सरकारने थेट सर्वोच्च न्यायालयामध्ये अपील केली होती. मात्र आज सर्वोच्च न्यायालयाने ती अपील फेटाळली आहे. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण हे जाणून घेऊया. आपल्यासोबत वंचित बहुजन आघाडीचे प्रदेश उपाध्यक्ष तथा वडार समाजाचे नेते अनिल जाधव आहे. खरं तर आपण पाहतोय स्वतः प्रकाश आंबेडकरांनी या संपूर्ण प्रकरणामध्ये बारकाईने लक्ष दिलं होतं. स्वतः ते वकील म्हणून सोमनाथ सूर्यवंशीची केस लढवत होते. आता थोड्या वेळपूर्वी त्यांनी माध्यमांना प्रतिक्रिया दिलेली. एकंदरीत कसं पाहता या प्रकरणाकडे, कारण सुप्रीम कोर्टाने जे आहे राज्य सरकारवर ताशेरे ओढलेले आहेत, एकंदरीत त्यांना फटकारलेले आहे. काय तुमची भूमिका आहे, काय मागणी आहे?
मागणी काय नाही, जे मागणी होती ती पूर्ण झालेलं आहे. आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी सुरुवातीपासून सोमनाथ सूर्यवंशी या प्रकरणामध्ये लक्ष घातलेलं होतं आणि लक्ष घालून स्वतः ती केस लढत होते. आणि ज्यावेळेस हायकोर्टाने निकाल दिला होता की यांना जे पोलीस दोषी असतील, जे कोण कोण दोषी असतील त्यांना तत्काळ अटक करून त्यांना त्यांच्यावरती कारवाई केली केले पाहिजे, अशा पद्धतीने हायकोर्टाने निकाल देऊन सुद्धा राज्य शासनाने हा जो निकाल जे आहे सुप्रीम कोर्टाच्या समोर ठेवलं आणि आज सुप्रीम कोर्टाची आज निकाल होते तर आदरणीय बाळासाहेब आंबेडकर स्वतः सुप्रीम कोर्टातून हजर होते आणि त्या ठिकाणी आजचा हा निकाल पुन्हा एकदा एकदा या आमच्या वतीने आणि सोमनाथ सूर्यवंशीच्या वतीने हा निकाल लागले गेलेला आहे.
एकंदरीत आता आपण पाहतोय या संपूर्ण केसमध्ये सर्वोच्च न्यायालयाने राज्य सरकारला जे आहे अडचणीत आणलेलं आहे. एकंदरीत कसं पाहताय तुम्ही, कारण प्रकाश आंबेडकर पहिल्या दिवसापासूनच या केससाठी जे आहे प्रामुख्याने पुढाकार घेत होते. आज खरं तर निकाल त्यांनी दिलेला आहे या संपूर्ण प्रकरणामध्ये. आता तुमची मागणी काय असणार आहे, कोणावर नेमके गुन्हे दाखल व्हावेत, कोण याला जबाबदार आहे?
ह्याचा जबाबदार राज्य शासन असेल. ज्या राज्य शासनाच्या नेतृत्वाखाली ज्या पोलिसांनी जो ज्या पद्धतीने क्रूर पद्धतीने ज्या मुलाचा हत्या केलेली आहे आणि ती हत्या करत असताना त्यांना वाटलं राज्य शासन त्यांना झाकून घेईल, त्यांच्या पाठीशी उभं राहील आणि आपण जो करेल तो कायदा पुरेशी असेल अशा पद्धतीने तो निर्णय घेतला होता त्यांनी. आणि त्यांना वाटलं की आता ही सत्ता आहे, या सत्तेच्या माध्यमातून आपण काही करू शकतो पोलिसांना वाटलं होतं. परंतु ते एक विसरले होते की कायदा अजून कायदा आहे आणि कायदा हे सर्वांना समान आहे आणि कायद्याला विरोध करून जर आपण या पद्धतीने जर निर्माण केला तर शंभर टक्के त्याला कायद्याच्या कचोटीत घेतले जाईल. परंतु आज आम्हाला आनंद वाटतो की आज एक छोटा वडार समाजाचा छोटासा वडार समाजाच्या घरातला मुलगा आंबेडकर चळवळीसाठी पुढे येतो आणि पुढाकार घेतो, म्हणून त्याला आज जेरबंद करून त्याला मारण्यात आलं आणि महाराष्ट्रामध्ये खळबळजनक निर्माण झाली. परंतु आम्हाला कुठलाही नेता किंवा कुठला राजकीय नेता किंवा कुठलाही आमच्या पाठीमागं बळ नसताना आदरणीय प्रकाश आंबेडकर साहेबांनी वंचितांचे नेते हे अजून सिद्ध करून दाखवले, ते खरे वंचितांचे नेते आहेत की वडार समाजाचा कार्यकर्त्याचा मृत्यू झाला, परंतु त्या ठिकाणी मृत्यू झाल्यानंतर दोन चार दिवसानंतर त्या शहीद सोन सोमनाथ सूर्यवंशीच्या घरी देशाचं नेते स्वतः म्हणतात की राहुल गांधी सारखा माणूस त्यांच्या घरी येतो, शरद पवार सारखे माणसं त्यांच्या घरी येतात, भारतीय जनता पार्टीचे मोठे मोठे आमदार खासदार मंत्री येतात आणि आम्ही तुम्हाला न्याय देऊ असं न्याय देऊ म्हणताना, परंतु असं कुणीही फक्त फोटो सेशन करून निघून गेले, परंतु न्याय तिथे तिथं कुणी देऊ शकले नाही. परंतु सुरुवातीपासून म्हणजे अंत्ययात्रेपासून, पोस्टमॉर्टमपासून, अंत्ययात्रेपासून तर शेवटपर्यंत आदरणीय प्रकाश आंबेडकर साहेबांनी हा लढा दिला. हा लढा कुठल्या जाती धर्माचा नव्हता, हा लढा होता एक आंबेडकर चळवळीतल्या कार्यकर्त्यांना तो एक आंबेडकरांच्या एक संविधानाची विटंबना होत होती आणि म्हणून त्यांनी पुढाकार घेतला म्हणून त्याला मारण्यात आलं. आणि मारण्यात येत असताना तो मुलगा काय असला रोड रोडवरचा नव्हता, परंतु तो एल एल बी करणारा मुलगा होता, सुशिक्षित मुलगा होता आणि त्याला आंबेडकर समजलं होतं म्हणून तो पुढाकार घेत होता की या गोष्टीवरती पोलिसांनी कुठेतरी थांबवं असं पुढाकार घेतल्यामुळं त्याला उचलून त्याला डांबून मारण्यात आलं आणि त्याला त्याची हत्या करण्यात आली. परंतु हत्या करत असताना एक आम्हाला जाणवलं की अशा अनेक हत्या होतात, अनेक घटना घडतात, परंतु त्याच्यावरती चादर टाकलं जातं, त्याला पुढाकार कोणी घेत नाही आणि म्हणून अशा अनेक घटने महाराष्ट्रामध्ये घडले गेलेले आहेत. परंतु आज एक सिद्ध झालं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं हा संविधान आणि संविधानाची काय ताकद आहे. आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांनी पुढाकार घेऊन एक महाराष्ट्राला एक चपराशी दिली आहे, माझ्या राज्य शासनाला चपराशी दिलेली आहे की तुम्ही म्हणलं तरी जनता नाही, तुम्ही म्हणलं तर न्याय नाही. हा न्याय संविधानाच्या माध्यमातून आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी हा सर्वसामान्य घटकातल्या भटक्या विमुक्तीतल्या समाजाच्या माणसाला, मुलाला एवढं मोठं न्याय दिलं, अख्खं महाराष्ट्र त्यांचं कौतुक करतं. आणि मी तर म्हणतो आजपासून या पोलिसांनी चपराशी दिल्यासारखं होईल की आता इथून पुढे तरी त्यांनी कुठल्या राज्य शासन असेल किंवा कुठल्या सत्ताधाऱ्यांच्या नादी न लागता त्यांनी आपलं काम चांगल्या पद्धतीने बजवावं, कायद्याच्या नियमात कायद्याच्या नियमात असणारे ज्या गोष्टी असतील त्या चांगलं पालन करावं, कुठल्याही राजकारणाच्या नादी न लागता, कुठल्याही मंत्र्यांच्या नादी न लागता, त्यांनी त्यांना कुठे बळी न पडता आपण चोख पद्धतीने काम करावं असं हायकोर्टाने निकाल दिला होता. पण आता त्या हायकोर्टाच्यातून केस घेऊन त्यांनी सुप्रीम कोर्टात टाकले होते, परंतु सुप्रीम कोर्टाने सुद्धा निकाल दिलेला आहे की जसं तसं जी घटना आहे ती जसं तसं राहील आणि ज्यांच्यावरती गुन्हा दाखल हायकोर्टाने केलेला आहे ती गुन्हा दाखल लवकरात लवकर झाली पाहिजे आणि त्यांना लवकरात लवकर अटक झाली पाहिजे. परंतु आपल्या माध्यमातून मला सांगू इच्छितो मी की मी एक वडार समाजाच्या घटकातला एक एक भटक्यांचा समाजाचा एक मी कार्यकर्ता आहे. वंचित बहुजन आघाडीवर काम करत असताना मला एक अनेक घटने मला दिसले, जाणवले, परंतु आदरणीय प्रकाश आंबेडकर साहेबांबरोबर काम करत असताना मला ही वंचितांचं काम करायला मला मिळतं. आणि ज्या पद्धतीने बाळासाहेब आंबेडकरांनी कोट घालून ज्या पद्धतीने सर्वसामान्य घटकांसाठी जे लढा देत होते ते मी म्हणतो हे पहिला नेतृत्व असेल देशामध्ये की स्वतः कोट घालून कुठली सत्ता नसताना, कुठली संपत्ती नसताना, कुठले पाठबळ नसताना संविधानाच्या जोरावरती आब आजोबांच्या विचारांवरती त्यांनी लढा दिला आणि हा लढा त्यांनी जिंकला आणि सोमनाथ शहीद सोन सोमनाथ सूर्यवंशी यांना न्याय दिला. मी म्हणतो आता इथून पुढे खरा शहीद सोमनाथ सूर्यवंशी अमर आहे, अमर रहे आणि अमर राहणार. आणि म्हणून आज आम्हाला सुप्रीम कोर्टाने निकाल देऊन आमचा अत्यंत पद्धतीने आम्हाला त्यांनी सन्मानाचा वागणूक दिलेली आहे आणि संविधानाचा आम्हाला पुन्हा एकदा त्यांनी दाख दाखवून दिलं की संविधान शिवाय कुणीच मोठं नाही, कुणी आमदार नाही, कुणी मंत्री नाही, कुणी पंतप्रधान नाही आणि कुणी छोटा नाही, कुणी मोठा नाही. परंतु
खरं तर खरं तर आज प्रकाश आंबेडकरांनी जो लढा दिला होता त्याला यश आलेलं आहे. स्वतः वकील म्हणून त्यांनी सोमनाथ सूर्यवंशींची केस लढली होती. आता आपण पाहतोय सोमनाथ सूर्यवंशीच्या कुटुंबियांची प्रतिक्रिया आली, त्यांनी देखील समाधान व्यक्त केलेलं आहे. तुम्ही देखील या संपूर्ण केसमध्ये बारकाईने लक्ष देऊन होतात, तुम्ही देखील भेट घेतली होती. एकंदरीत काय आता तुमचं म्हणणं आहे, त्यांच्या कुटुंबियांची तुम्ही पुन्हा भेट घेणार आहात का, काय सांगाल?
आत्ताच मला फोन झाला, एक तासापूर्वी त्यांच्या घरच्यांचा फोन आलता मला, त्यांच्या बंधूंचा फोन आलता. अत्यंत आपल्याला आनंदमय आपल्याला आपण आहोत आणि तुम्ही जे लढा घेतला होता आदरणीय बाळासाहेब आंबेडकर, तुम्ही स्वतः उतरले होते, माझंही त्यांनी कौतुक केलं की तुम्ही आले होते सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत तुम्ही साथ दिली. एक वडार समाजाचा कार्यकर्ता तो आहेच, परंतु आंबेडकर चळवळीतला एक मुलगा गमावून गमावला होता आपण, परंतु आपल्या माध्यमातून असं न्याय भेटलं म्हणून त्यांनी मला स्वतः त्यांचा फोन आला होता, त्यांच्या बंधूचा, त्यांच्या घरच्यांचा, आणि त्यांनी अत्यंत आनंद आहेत. ते म्हणतात आमचा सोमनाथ सूर्यवंशी आहे हे एक दिसून आलं. आणि म्हणून जे सुरुवातीपासून आम्ही त्या पाठबळ करत होतो, त्यांना जी धीर देत होतो, पण एवढंच नाही तर आम्ही केस तर केस लढत होतो, पण वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आणि बाळासाहेब आंबेडकरांच्या आदेशानुसार सगळे कार्यकारिणीचे मिळून त्यांना एक चांगल्या पद्धतीने आम्ही त्यांना आर्थिक मदत सुद्धा केलेली आहे आणि चांगलं चांगलं आर्थिक मदत केली. त्या आर्थिक मदत करण्याचं कारण की राज्य शासनाने त्यांना त्यांच्या आईंपुढं अनेक चेक चेक घेऊन गेले, त्यांना अनेक आमिष दाखवण्याचा प्रयत्न केला, तुम्हाला नोकरी लावतो, तुम्हाला हे देतो, तुम्ही ते देतो, परंतु त्यांनी कुठल्याही गोष्टीला बळी न पडता आदरणीय बाळासाहेब आंबेडकरवरती विश्वास ठेवून त्यांनी हा पुढे येण्याचा प्रयत्न केला. आणि मी तर म्हणतो आज सोमनाथ सूर्यवंशीच्या घरच्यांचं खरं तर मी कौतुक केलं पाहिजे, त्यांना अभिनंदन दिलं पाहिजे की त्यांनी जर पुढाकार घेतला नसता तर बाळासाहेब आंबेडकर लढले नसते. आणि बाळासाहेब आंबेडकर का लढले की त्यांच्या कुटुंबाचा पुढाकार होता आणि कुटुंबाने कुठं हार नव्हते मांडले आणि म्हणून बाळासाहेब आंबेडकरच्या पाठीशी ते खांब खंबीरपणे, वंचित बहुजन पाठीशी खंबीरपणे उभे राहिले, म्हणून हा आज आपला निकाल दिसतोय. आणि म्हणून आपल्या माध्यमातून, चॅनलच्या माध्यमातून मला अनेक भटक्यांना, अनेक गोरगरिबांना, अनेक वंचितांना सांगायचंय, हार कुणी मानू नका, तुम्ही ताकदीने पुढे या, तुम्ही रस्त्यावरती या आणि तुम्ही संविधानाच्या माध्यमातून लढा द्या, शंभर टक्के त्याला न्याय मिळेल जाईल. आजचा सगळ्यात मोठा चपराक या पोलिसांना आहे, या राज्य शासनाला आहे, इथल्या मंत्र्यांना आहे, इथल्या सत्ताधाऱ्यांना आहे, सगळ्यांना मोठा चपराक हा आजचा निकाल दिलेला आहे. म्हणून राज्य शासनाला, इथल्या सत्ताधाऱ्यांना, इथल्या मंत्र्यांना आम्ही सांगू इच्छितो, तुम्ही कुणालाही बळीचा बकरा करू नका, पोलिसांना बाहुली बनवू नका, त्यांना त्यांच्या कायद्याने त्यांना लढू द्या आणि त्यांना त्यांच्या कायद्याने काम करू द्या. कायद्याच्या विरोधात जाऊन त्यांना कुठेतरी वेगळं करायला नका लावू, अन्यथा अनेक असे पोलीस, अनेक सत्ताधारी, अनेक अधिकारी असे जेलमध्ये जातील आणि येणाऱ्या काळात पोलिसांवरती विश्वास उडून जाईल. आणि म्हणून म्हणतो कायद्यानेच सगळ्या गोष्टी झाल्या पाहिजे. त्यामुळे कुठल्याही राज्य शासनाने ढवळाढवळी करू नये, एवढाच आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी सांगतो.
निश्चितच आपण पाहतोय आपल्यासोबत आता वडार समाजाचे नेते तथा वंचित बहुजन आघाडीचे प्रदेश उपाध्यक्ष अनिल जाधव होते, त्यांनी त्यांची प्रतिक्रिया दिलेली आहे. खरं तर आजच्या निकालामुळे आपण जर पाहिलं तर राज्य सरकारला मोठा झटका जे आहे सुप्रीम कोर्टाने दिलेला आहे. सोमनाथ सूर्यवंशी केसमध्ये आता सुप्रीम कोर्टाने जो हायकोर्टाचा आदेश आहे तोच लागू ठेवला आहे आणि स- सरकारला जे आहे या संपूर्ण प्रकरणामध्ये लवकरात लवकर एफ आय आर दाखल करण्याचे आदेश जे आहेत ते देण्यात आले. व्हिडिओ जर्नलिस्ट भानुदास शिवरायसह प्रसन्न तरडे, आपला आवाज, पिंपरी चिंचवड.